आणि आता वळतोय पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. लाडकी बहीण योजनेसंदर्भातली बातमी आहे. अपात्र लाभार्थ्यांचा मुद्दा उपस्थित करत विरोधी पक्षाने सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल केलाय. योजना सुरू करण्यापूर्वीच ई केवायसी का केलं नाही असा सवाल जयंत पाटलांनी विचारला. तर बोगस लाभार्थ्यांवर कारवाई केली जाईल असं उत्तर Aditi Tatkare यांनी दिलं.
त्यांनी असा चुकीचे फायदे घेतले, पुरुषांची नावं देऊन. तुम्ही आता काय म्हणताय, केवायसी करतोय. केवायसी त्यांना अप्रूव्ह करण्याच्या आधीच तुम्ही करायला पाहिजे होतं. केवायसी आत्ता करायला लागला म्हणजे का, तर तुम्हाला योजना जड जायला लागली, तुम्हाला ही योजना कमी करायची आहे, तुम्हाला खर्च कमी करायचा आहे, त्यामुळे तुम्ही हुडकायला लागला की कुणी डुप्लिकेशन झाले, कुणी जादा बेनिफिट घेतले आहेत, कसे करायला लागले. तुम्हाला हे ज्या कंडिशन्स आहेत त्या नंतर आठवलेल्या आहेत, हे मुक्तपणाने आता मान्य करा आणि आपण आता नक्की कोणतं धोरण स्वीकारणार आहात आणि या सर्वांवर तुम्ही गुन्हे दाखल करणार का याचं उत्तर द्या.
ॲपवर साधारणपणे एक कोटी चौतीस लक्ष पंच्याऐंशी हजार इतके ॲप्लिकेशन्स आहेत आणि पोर्टलवर ज्याचा आकडेवारीचा आपण उल्लेख केला ते एक कोटी सहा लाख असं दोन्ही बायफर्केशननी हे दोन कोटी त्रेचाळीस लक्ष आहेत आणि ते आकडे आत्ताही आपल्याला ॲप आणि पोर्टलवर दोन्हीवरही आपल्याला हे पाहायला मिळतात. ज्या सरकारी कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी लाभ घेतलेला आहे ती दोन महिन्याच्या आत पूर्ण केली जाईल. बारा हजार का साडेबारा हजार जे पुरुष लाभार्थी सुद्धा जे दाखवण्यात आलेले आहेत स्क्रुटिनीमध्ये, त्या संदर्भामध्ये सुद्धा क्रॉस व्हेरिफिकेशन करून त्याच्यातले किती जेन्युइन बेनिफिशरीज आहेत, किती फेक बेनिफिशरीज आहेत या संदर्भातली हे करून त्या संदर्भातली चौकशी करून त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल.